ही लालबुंद डाळिंब देशाविदेशात यापुढे सोलापूरच्या ब्रँडखाली विकली जातील, कारण सोलापूरच्या डाळिंबांना जीआय म्हणजेच भौगोलिक निर्देशांक मिळालाय. त्यामुळे कायम दुष्काळी असणाऱ्या या जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय.
केंद्र सरकारच्या समोर ह्या जीआय डाळिंबाला जीआय मानांकन मिळण्यासाठी G M C G C कंपनीच्या मार्फत ह्या हे सगळे पुरावे सादर करण्यात आले आणि त्यानंतर केंद्र सरकारनं सोलापूरसाठी जीआय मानांकन म्हणून प्रमाणपत्र ह्या सोलापूरला मिळालेलं आहे. आणि त्यामुळं आता सोलापूरचं डाळिंब जगातल्या मार्केटमध्ये एक त्याला एक वेगळी विशिष्ट असं चव असेल, त्याचा आकार असेल, त्याची गुणवत्ता असेल, ह्या दृष्टीने एक सोलापूरचं डाळिंब एक पेटंट वजा जीआय मानांकन ह्या सोलापूरच्या डाळिंबाला जगाच्या पातळीवर मिळालेलं आहे.
देशातील एकूण डाळिंब उत्पादनापैकी ऐंशी ते नव्वद टक्के उत्पादन एकट्या महाराष्ट्रात घेतलं जातं. राज्यातील एकूण क्षेत्रापैकी डाळिंबाचं सर्वाधिक क्षेत्र सोलापूर जिल्ह्यात आहे. यापैकी तब्बल साठ टक्के डाळिंबाचं उत्पादन एकट्या सांगोला तालुक्यात होतं. इथली मुरमाड माती, डोंगराळ भाग आणि मातीतील विशिष्ट घटक यामुळे डाळिंबांना विशिष्ट चव आणि रंग येतो. त्यामुळेच इथल्या डाळिंबांना भौगोलिक निर्देशांक मिळाल्याचं डाळिंब उत्पादकांना वाटतं.
आम्हाला असा निश्चित असा दर किंवा डाळिंबाच्या मार्केटसाठी आम्हाला योग्य दर मिळत नव्हता. जे उत्पादकता आमच्या जमिनीमध्ये आहे ती उत्पादकता आता त्या जमिनीच्या गुणवत्तेवर शासनानं त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे जीआय मानांकन देऊन, आणि त्या उत्पादकतेचा रेट आता आम्हाला या निमित्तानं मिळणार आहे. आणि या जीआय मानांकनामुळे जो जास्त रेट मिळणार आहे त्यामुळं आणखीन या भागात डाळिंबाच्या पिकाची वाढ होणार आहे.
सोलापुरात पस्तीस ते चाळीस हजार हेक्टरवर डाळिंबाची लागवड आहे. यापैकी बोटावर मोजण्या इतके शेतकरी निर्यातक्षम डाळिंबाचं उत्पादन घेतात, जे अरब राष्ट्रात निर्यात केले जातात. मात्र यात जीआय मानांकन मिळाल्यामुळे अधिक शेतकरी निर्यातीचा विचार करतील. शिवाय या मानांकनामुळे विदेशी बाजारपेठात डाळिंबांना जास्तीचा दर मिळेल. यासाठी सोलापुरातील फार्मर्स क्लबतर्फे जिल्ह्यातील डाळिंब उत्पादकांची नोंदणी सुरू आहे.
साधारणतः आता आपल्याला याचं टार्गेट आहे पाचशे शेतकऱ्यांचं, पण आम्ही जीआय मानांकनसाठी एक हजारच्या वर शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन पूर्ण करणार आहे. हळूहळू आम्ही पूर्णपणे सगळ्यां सगळ्यांना याच्यामध्ये समावेश करून आपलं जीआय मानांकन सोलापुरातलं पूर्ण जगाच्या पाठीवर कसं पोहोचेल याचं आम्ही पूर्णपणे आता लक्ष देत देणार आहे.
जीआय' मानांकन मिळाल्याचे फायदे काय ते पाहूयात. जीआय' मानांकन मिळाल्यानं डाळिंबाचं देशाविदेशात सोलापूरच्या नावाखाली मार्केटिंग करता येतं. आंतरराष्ट्रीय बाजारात त्या डाळिंबाला विशिष्ट महत्त्व प्राप्त होईल. डाळिंबाची गुणवत्ता निर्धारित झाल्यानं ग्राहकांची मागणी वाढेल, परिणामी दरही चांगले मिळतील. सोलापुरातील डाळिंब उत्पादकांना दहा वर्षे जीआय' मानांकनाचा लाभ घेता येईल.
ह्या भागातलं होणारं डाळिंबाचं उत्पादन हे विशिष्ट पद्धतीनं त्याला असणारी चव असेल किंवा इथलं पाणी असेल, इथली जमीन असेल, ह्या सगळ्या सॅम्पल गव्हर्नमेंटनं चेक केलेले आहेत आणि त्या आधारावर या सोलापूरचं जगापेक्षा वेगळं डाळिंब आहे किंवा याची चव वेगळी आहे असं सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळं जीआय' मानांकनचं टॅग असेल त्याचा ब्रँड वापरता या सोलापुरातल्या शेतकऱ्याला येणार आहे आणि तो ब्रँड वापरल्यामुळं आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये शेतकऱ्याला दहा ते पंचवीस रुपये निश्चितपणे रेट जास्त मिळेल आणि फार मोठ्या पद्धतीने मागणी सगळ्या जगामधून या सोलापूरच्या डाळिंबाला पुढच्या काळात होणार आहे.
देशात जीआय' मानांकन मिळवण्याच्या बाबतीत महाराष्ट्र अव्वल आहे. महाराष्ट्राला आतापर्यंत चोवीस जीआय' मानांकनं मिळाली आहेत. ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं अभिमानाची बाब असली तरी या मानांकनाचा फायदा करून घेत शेतकऱ्यांनी त्यांच्या मालाचं मार्केटिंग करावं. शेतमालाच्या गुणवत्तेकडे खास लक्ष द्यावं, तरच आपण विदेशी बाजारपेठा काबीज करण्यात यशस्वी होऊ. सांगोल्याहून सुनील दिवाणसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.